श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ यांचे काही विचार पाहणार आहोत. आजचे हे विचार आपल्या मनाला नक्कीच प्रेरणा देतील. आपल्या मनातील असंख्य प्रश्नांना उत्तर देण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे विचार नक्कीच करतील. तसेच आजचा हा व्हिडिओ नक्कीच खास होणार आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. तुमच्या मनातील अनेक प्रश्नांना स्वामींचे हे विचार नक्कीच मार्ग दाखवतील. श्री स्वामी समर्थ. लक्षात ठेवा, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काही अर्थ नाही. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा हाक मार, बघ तुझ्या हाकेला मी कसा प्रतिसाद देत होते. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग. माझ्यातून ज्याला ऐकून ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवेल. वेग बुद्धीने विचार करून निर्णय घेत असशील तर मागे हटू नकोस. ठाम राहा आणि कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब तुला नक्कीच दिसेल आणि तू संकटांना सामोरं जाण्याची शक्ती तुला मिळेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यावा आपलं दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. कारण की माणसाला आपल्या मनाची जी शक्ती आहे ती ओळखली पाहिजे. आपल्या मनात सतत पॉझिटिव्ह विचार ठेवले पाहिजेत. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. तुला भीती वाटत असेल तर, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे विचार आपल्या मनातील अनंत असंख्य प्रश्नांना चालना देण्याचं कार्य करत असतात. त्यामुळं ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ मिळेल त्याप्रमाणे हा स्वामी समर्थांचे विचार ऐकत चला. श्री स्वामी समर्थ.